यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये. फोन नऊशे वीस नऊशे सतरा चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी.
सत्तावीस अश्वशक्तीवरील यंत्रमागाला प्रति युनिट पंच्याहत्तर पैशांची अतिरिक्त व सत्तावीस अश्वशक्तीखालील यंत्रमागाला प्रति युनिट एक रुपयांची अतिरिक्त वीज सवलत संदर्भातील अध्यादेश येत्या आठवड्याभरात जारी होईल. त्यानुसार मार्च दोन हजार चोवीस पासून यंत्रमागधारकांना वीज सवलतीचा लाभ मिळण्यास सुरुवात होईल, अशी माहिती आमदार प्रकाश आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. राज्य शासनाने सत्तावीस अश्वशक्तीवरील यंत्रमागाला प्रति युनिट पंच्याहत्तर पैशांची अतिरिक्त व सत्तावीस अश्वशक्तीखालील यंत्रमागाला प्रति युनिट एक रुपयांची अतिरिक्त वीज सवलत जाहीर केली आहे. मात्र त्याचा अध्यादेश न निघाल्याने त्यासंबंधीची उलटसुलट चर्चा होत असल्याने संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर शनिवारी आमदार प्रकाश आवाडे यांनी पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती दिली. ते म्हणाले, यंत्रमाग व्यवसायाला ऊर्जित अवस्था मिळण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी वीज सवलत देण्याचा निर्णय घेतला. मुख्यमंत्री शिंदे यांनी कोरोची येथील कार्यक्रमात सत्तावीस अश्वशक्तीवरील यंत्रमागाला प्रति युनिट पंच्याहत्तर पैशांची अतिरिक्त व सत्तावीस अश्वशक्तीखालील यंत्रमागाला प्रति युनिट एक रुपयांची अतिरिक्त वीज सवलत संदर्भातील घोषणा केली. त्यानंतर नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्यावर शिक्कामोर्तबही झाले. परंतु जोपर्यंत या संदर्भातील अध्यादेश जारी केला जात नाही तोपर्यंत सवलतीचा लाभ मिळत नाही. हा अध्यादेश काढण्याचे काम सुरू असून येत्या आठवड्याभरात तो जारी होईल आणि प्रत्यक्षात वीज सवलतीची अंमलबजावणी होईल. मार्च दोन हजार चोवीस पासून सवलतीची अंमलबजावणी होणार असल्याने येणाऱ्या बिलातून मागील रक्कम वजा होईल, असेही आमदार आवाडे यांनी सांगितले. याप्रसंगी प्रकाश मोरे, डॉक्टर राहुल आवाडे, सुनील पाटील, चंद्रकांत पाटील, रफिक खानापुरे, सुभाष बलवान, पांडुरंग सोलगे, हरिहर होगाडे, राजू गिरी, राजू मगदूम उपस्थित होते.
एक रुपये सत्तावीस हॉर्सपॉवरच्या आतला आणि पंच्याहत्तर पैसे सत्तावीस हॉर्सपॉवरच्या वरचं, या सवलत पंधरा मार्च दोन हजार चोवीस पासून या लागू झालेल्या सवलतीचा जी आर काढायचं काम मंत्रालयामध्ये वस्त्रोद्योग विभागाकडनं सुरू झाले. वस्त्रोद्योग विभागाकडनं बाकीच्या सगळ्या या दोन विभागात जाऊन ते परत आल्यानंतर ह्या येणाऱ्या आठवड्यामध्ये याचा जी आर निघणार आहे. त्यामुळं ही आता जी आरची प्रक्रिया येणाऱ्या आठवड्यात पूर्ण होईल आणि ही जी आर निघाल्यानंतर ताबडतोबीनं ते जी आर सगळ्या विभागात जातील आणि त्याच्यानंतरच्या येणाऱ्या बिलामध्ये ही सवलत पंधरा मार्च पासूनची आतापर्यंतच्या ज्या बिलं व्हायला कधी उद्याचा आठ दिवस लागेल, पंधरा, मला माहित नाही कधी करतात बिलं, पण ज्यावेळी बिलं होतील त्यावेळी हा इफेक्ट त्याच्यामध्ये येईल.